विधानसभा सभागृहात लक्षवेधी सूचनेअंतर्गत आरफळ योजनेबाबत शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या अडचणी आमदार रोहित पाटील यांनी मांडल्या. लक्षवेधी सूचनेद्वारे त्यांनी योजनेची सद्यस्थिती, तालुकानिहाय विसर्ग, पाणी वाटपातील त्रुटी आणि शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून दिल्या. यावर मंत्री महोदयांनी सकारात्मक प्रतिसाद दिला.
अध्यक्ष महोदय.
मागणी एकच आहे.
एक मिनिट.
आमची मंत्री महोदयांकडे मागणी एवढीच आहे की साधारण 385 हेक्टरचे निवाडे झालेले आहेत, 400 हेक्टरचे भूसंपादन व निवाडे दोन्ही राहिलेले आहेत. त्यामुळे हे जे निवाडे राहिलेले आहेत, जिल्हाधिकाऱ्यांना आपल्या विभागाच्या माध्यमातून आपण आदेश द्यावेत, कारण शासनाचे पैसे तिथे अकाउंटवरती येऊन पडलेले आहेत. शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या हक्काचे पैसे मिळाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांच्या हक्काचं पाणी सुद्धा मिळालं पाहिजे, हीच भूमिका आपण घ्यावी अशी विनंती आहे.
अध्यक्ष महोदय, निश्चितच सन्मान्य सदस्यांनी जी सूचना केलेली आहे, तर मी आजच आमच्या अपर मुख्य सचिवांना संबंधित जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना या तात्काळ सूचना देण्याची आम्ही कार्यवाही करू आणि निधी उपलब्ध आहे, अवॉर्ड झालेले आहेत, तर तात्काळ या सगळ्या संबंधित लाभ शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला देण्यासंदर्भात अध्यक्ष महोदय कार्यवाही करण्यात येईल.